राज्यातील बहिणींना दिवाळीच्या भाऊबीजेआधीच खास भेट मिळणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात लाभ जमा झाल्याची घोषणा केली आहे. उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ मिळेल अशी देखील त्यांनी ग्वाही दिली आहे. फडणवीस शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात बोलत होते. त्यांनी आश्वासन दिले की एकही भगिनी योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही. या मेळाव्यासाठी राज्यभरातून महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महिला सक्षमीकरण हे सरकारचं प्रमुख ध्येय असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. भाऊबीजेच्या ओवाळणीपूर्वी सर्व बहिणींना लाभ मिळावा यासाठी शासनाच्या वतीनं तत्पर प्रयत्न केले जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. महिला सशक्तीकरणाच्या ध्यासातून लाडकी बहीण योजनेला मिळालेला हा प्रतिसाद यशस्वी ठरला असून या योजनेतून लाखो महिलांना आर्थिक मदतीचा हात दिला जात असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं.